नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर तर मित्रांनो अखेर तुमची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे जसे की तुम्ही बऱ्याच दिवसापासनं या दिवसाची वाट बघत होते तर तो दिवस या ठिकाणी आलेला आहे मित्रांनो हो मित्रांनो या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर पण बघू शकता पोलीस आयुक्त कार्यालय मुंबई यांचे या ठिकाणी एक परिपत्रक आलेलं आहे मित्रांनो तुम्ही ते बघू शकता तर काय आहे मित्रांनो परिपत्रक कसल्या संदर्भात आहे त्याचीच आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती घेणार आहोत तर बघूया मित्रांनो त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा <family routinely> तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो हे बघा या ठिकाणी दिनांक बघू शकता चार एक दोन हजार पंचवीस तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता मुंबई पोलीस शिपाई पोलीस शिपाई चालक कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस विषय या ठिकाणी काय आहे तर तुम्ही हे बघा विषय काय आहे मित्रांनो मुंबई पोलीस शिपाई पोलीस शिपाई चालक कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचे प्रवेशपत्र पाठविण्याबाबत जसं की मित्रांनो तुम्हाला माहितच आहे मांग या ठिकाणी एक आपले जे मुंबई पोलीस भरतीचे पेपर बाकी आपल्या आपले जे आपल्या मित्रांचे तर त्यांची या ठिकाणी दिनांक या ठिकाणी फिक्स करण्यात आली होती मित्रांनो पण तरीसुद्धा सर्वांच्या मनामध्ये डाऊट होते की याच तारखेला ही परीक्षा होणार आहे का तर सहजायचे मित्रांनो कारण त्या ठिकाणी पूर्ण शंभर टक्के या ठिकाणी गॅरंटी नव्हती ती फक्त एक माहिती समोर आली होती पण आता या ठिकाणी मित्रांनो त्याच तारखेला पेपर होणार आहे त्या ही एक नोटीस या ठिकाणी आलेली आहे तर काय आहे नोटीसमध्ये आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये थोडक्यात म्हणजे मित्रांनो सविस्तर माहिती बघू व्हिडिओ थोडा मोठाही होऊ शकतो पण त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता उपरोक्त संदर्भ क्रमांक एकान्वय मान्य पोलीस महासंचालक कार्यालयाकडून निर्गमित निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकातील नियमांचे तसेच प्रचलित शासन निर्णय व महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व सुधारित नियम दोन हजार एकवीसमधील तरतुदीनुसार मुंबई पोलीस शिपाई कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसच्या मैदानी प्रक्रियेत उत्तीर्ण होऊन लेखी परिषदेची पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी संदर्भ क्रमांक दोन व तीन अन्वये मुंबई पोलीसच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे ही यादी तुम्ही मुंबई पोलीस या संकेतस्थळावर जाऊन बघू शकता मित्रांनो तसेच पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीसच्या मैदानी चाचणी व कौशल्य चाचणी प्रक्रियेत उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी संदर्भ क्रमांक चार अन्वये मुंबई पोलीसच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे मैदानी चाचणी व कौशल्य चाचणी प्रक्रिया पूर्ण करून लेखीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध परीक्षा केंद्रावर घेण्याचे प्रस्तावित होते त्या अनुषंगाने पोलीस शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा दिनांक या ठिकाणी बघू शकता लेखी परीक्षा दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटाला म्हणजे साडेदहा वाजता व कारागृह शिपाई पदाची लेखी परीक्षा दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता दोन वाजून तीस मिनटाला आणि पोलीस शिपाई पदाची लेखी परीक्षा दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता घेण्यात येणार आहे मुंबई पोलीस शिपाई पोलीस शिपाई चालक व कारागृह शिपाई पदाच्या लेखी परीक्षेकरिता पात्र ठरलेल्या सर्व उमेदवारांना लेखी परीक्षेची प्रवेशपत्रे हे बघा मित्रांनो या ठिकाणी त्यांनी एक वेबसाईट दिलेली आहे संकेतस्थळ दिलेलं आहे तुम्ही या संकेतस्थळावर जाऊन या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे तुम्ही या ठिकाणी जाऊन पण ते डाउनलोड करू शकता मित्रांनो सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की हे बघा या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे या या संकेतस्थळावर मुंबई पोलीस शिपाई पोलीस शिपाई चालक व कारागृह शिपाई पदाचे लेखी परीक्षेची प्रवेशपत्रे संबंधित उमेदवारांनी डाउनलोड करून घेऊन लेखी परीक्षेसाठी उपस्थित राहावायचे आहे लेखी परीक्षेसंदर्भातील महत्त्वाच्या सूचना उमेदवारांच्या माहितीसाठी मुंबई पोलीस डॉट जी ओ व्ही डॉट इन या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी कृष्णकांत उपाध्याय पोलीस उपआयुक्त मुख्यालय दोन पोलीस आयुक्त व मुंबई यांचे कार्यालय तर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी तुमच्या परीक्षेचे हॉल तिकीट पण या ठिकाणी आता प्रसिद्ध करण्यात आलेले आहे तर आपल्या मित्रांना लेखी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा खूप खूप शुभेच्छा मित्रांनो सर्वांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी पेपर वगैरे द्या व या नवीन वर्षामध्ये आपलं खाकीचे स्वप्न या ठिकाणी पूर्ण करा व अशाच नवीन नवीन माहितीसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा कारण मित्रांनो आपले एक मराठी यूट्यूब चॅनल आहे ज्यामध्ये आपण कसल्याही नोकरी संदर्भात शासन जी आर संदर्भात किंवा काही योजना वगैरे असो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असो किंवा आपल्या महाराष्ट्र शासनाच्या या ठिकाणी योजना किंवा नोकऱ्या असो आपली आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवर मित्रांनो मराठीमधनं या ठिकाणी माहिती देण्याचा दे दे प्रयत्न करतो तर या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा भेटूया असेच नवीन नवीन माहिती आल्यानंतर तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र